नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो Friend of Farmers या चॅनलवर आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, येत्या काही दिवसात खरीप हंगामाला सुरुवात होणार आहे. दरवर्षीप्रमाणेच दोन हजार चोवीसच्या खरीप हंगामात देखील राज्यात मोठ्या प्रमाणात कपाशीची लागवड होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, अशातच सर्वच हवामान संस्थांकडून देखील यंदा चांगला पाऊस पडणार असल्याचे संकेत मिळाले आहे, ज्यामुळे सध्या शेतकरी खात्रीशीर कापूस बियाण्याच्या चाचपणीला लागल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे आता तुम्हीही यंदाच्या हंगामात विक्रमी कापूस उत्पादन मिळवण्यासाठी योग्य आणि खात्रीशीर बियाण्याच्या शोधात असाल तर पुढील नऊ प्रजातीचे कापूस बियाणे तुमच्यासाठी योग्य पर्याय ठरणार आहे. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया पुढील नऊ प्रजातीचे बियाणे कोणते असतील. त्याआधी मित्रांनो, या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला ऑन करायला विसरू नका, जेणेकरून सर्वात पहिले व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. कारण मित्रांनो, आपण या चॅनलवरती असेच नवनवीन शेतीविषयक माहिती घेऊन येत असतो. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, राशी सीड कंपनीचे सातशे एकोणऐंशी कापूस वाण. गेल्या वर्षी या जातीच्या कापसाची मोठ्या प्रमाणात लागवड झाली होती. काही शेतकऱ्यांनी या जातीपासून एकरी बावीस ते पंचवीस क्विंटलपर्यंत उत्पादन मिळवले आहे. त्यानंतर मित्रांनो, साई भव्य कंपनीचे सुपर टार्गेट कापूस वाण. मित्रांनो, गेल्या वर्षी या जातीचे देखील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात लागवड केली होती. मित्रांनो, या जातीपासून ॲव्हरेज पंधरा ते सोळा क्विंटलचे उत्पादन मिळाले आहे. विशेष म्हणजे काही शेतकऱ्यांनी वीस क्विंटलपर्यंत उत्पादन मिळवल्याचे समोर आले आहे. त्यानंतर मित्रांनो, यू एस ॲग्रीसीड कंपनीचे यू एस सातशे चार कापूस वाण. या जातीचे वाण देखील शेतकऱ्यांमध्ये खूपच प्रसिद्ध आहे. या जातीच्या कापसाला टपोरे बोंड लागतात आणि चांगले उत्पादन मिळते. त्यानंतर मित्रांनो, यू एस ॲग्रीसीड कंपनीचे यू एस सत्तर सदुसष्ट कापूस वाण. या जातीचे कापूस बियाणे देखील शेतकऱ्यांमध्ये लोकप्रिय असून हे वाण लवकर काढणीसाठी तयार होणारे आहे. मित्रांनो, या जातीची लागवड केलेल्या शेतकऱ्यांना दिवाळीच्या आत कापूस मिळतो. यामुळे जर तुम्हाला लवकर काढणीसाठी तयार होणाऱ्या कापसाची लागवड करायची असेल तर या जातीचे बियाणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. मित्रांनो, याशिवाय राशी सीड कंपनीचे राशी सहाशे एकोणसाठ, तुळशी सीड कंपनीचे कबड्डी, तुळशी सीड कंपनीचे पंगा, प्रभात सीड कंपनीचे सुपरकोट, श्रीकर सीड्स कंपनीचे जय हो या कापूस जातीचे देखील गेल्या वर्षी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात लागवड केलेली होती. मित्रांनो, याचबरोबर तुमच्या भागामध्ये जर कोणती व्हेरायटी प्रसिद्ध असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर मित्रांनो, आशा करतो ही बातमी तुमच्या नक्की उपयोगी पडेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत या व्हिडिओला शेअर करा. भेटू पुन्हा असेच नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत नमस्कार मित्रांनो.